हात नको लावू, हात नको लावू त्याला. हम्म? फोटो काढायचा आहे ना तुला? पोज दे ना मग फोटो काढायला. पोज दे ना फोटो काढायला. अशी पोज दे. कुठे चालली आरवी? कुठे चालली? शेतात चालली? चिखल आहे का? बरं, इकडून चल मग. हम्म. काय काय म्हणली? फटाकडा वाजवायचा खाली? बर, वाजवू आपण. इथं वाजवायचा? बर, हा हा, चला मग शेतात जाऊ. चल मग शेतात चल ना जाऊ. काय तू मला नाही काढायचं तुझा फोटो. का काढू मी तुझा फोटो?
बॅट बॉल खेळत मला.
Bat ball?
हा.
पप्पांनी तुला बॅट बॉल नाही आणला?
पप्पांनी बॅट बॉल आणला नाही.
नाही आणला ना?
हा.
आरवी मेकअप करून कुठे चालली आहे? शेतात फोटो काढण्यासाठी. फोटो काढण्यासाठी चालली ना तू आरवी? चला. कुठे ग? ती कोथिंबीर नाहीये.
हा, कोथिंबीर.